सोशल मीडियावरती लग्न समारंभातले व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असतात. हे व्हिडिओ मजेशीर असतात, तर काही धक्कादायक व्हिडिओ समोर येतात. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एकमेकांचे ट्रेंड बघून सोशल मीडियावरती काही लोक काहीही व्हिडिओ टाकत असतात. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये असंच काही घडलेलं आहे. नवरा नवरीचा लग्न समारंभाचा कार्यक्रम चालू असताना नवरी अचानक उठून जात आहे. त्यानंतर नवरदेव आणि नवरदेवाचे कुटुंब चांगलेच हादरतात, परंतु नवरी पुन्हा नंतर माघारी येते. परंतु हा एक प्रँक आहे असं या व्हिडिओतून समजत आहे. परंतु नवरदेव आणि नवरदेवाचे कुटुंब चांगलेच घाबरलेले असतात. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, नवरदेवाला याची जराही कल्पना नसते, परंतु नवरीच्या अशा वागण्याने नवरदेव आणि घरच्यांना धक्का बसू शकतो. त्यामुळे असे ट्रेंड किंवा असे प्रँक कुणीही करू नये अशा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे.